एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोस्तो हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काही अलीकडच्या ह्या दोन दिवसामधल्या ज्या काय घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्याची चर्चा सुरूच आहे, परंतु देश पातळीवर ही चर्चा सुरू झालेली आहे. <clears throat> ह्या चर्चेचं कारण आहे महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो काही सहभाग झालेला आहे त्या सहभागाची चर्चा सध्या देश पातळीवर सुरू आहे. <clears throat> N D एचा मुकाबला करण्यासाठी महाविकास आघाडी अधिकात अधिक मजबूत होणं गरजेचं आहे हे भान ठेवून महाराष्ट्रातील महाविकास आघाडीत सहभागी असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या तिन्ही पक्षांनी च्या सहभागातून ही जी काही महाराष्ट्राची महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे त्या महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश करण्यात आल्याचं आपण पाहत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या या प्रवेशामुळं निश्चितपणे महाविकास आघाडीला बळकटी येणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. <clears throat> म्हणून या महाविकास आघाडीच्या प्रवेशाच्या अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडीला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यांच्या राजकीय परिपक्वतेला, त्यांच्या राजकीय बार्गेनिंगला आपण निश्चितपणे दाद दिली पाहिजे. परंतु त्याच वेळी या महाराष्ट्रातील खरे वंचित असलेले, ज्यांची राजकीय बार्गेनिंग नाही, ज्यांचा राजकीय फाईस नाही, ज्यांना राजकारणामध्ये विचारल्या जात नाही किंवा राजकारणामधील जो काही जो व्यवहार आहे त्या व्यवहारामध्ये यांना कुणालाही विश्वासात घेतल्या जात नाही, असे जे काही वंचितातील वंचित असलेले मातंग असेल, चर्मकार असेल, ढोर असेल, होलिया असेल, मादिगा असेल, मेहतर असेल, हिंदू खाटीक असेल, बुरुड असेल, अशा ज्या काय उर्वरित अठ्ठावन्न ज्या काही जाती समूह आहेत त्या जाती समूहाची लीडरशिप करणारे जे कुणी स्वतःला नेते म्हणून घेणारे मंडळी असतील त्यांना या बाबतीत थोडीसुद्धा इरस वाटत नाही की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांच्या दारावर जाऊन अक्षरशः काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी लोटांगण घातलेलं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी त्यांना दाद दिलेली नाही. आणि आम्ही मात्र स्वतःच्या छटाकभर लाभासाठी एखाद्या कुठल्या तरी नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा सभेच्या तिकिटासाठी मात्र आम्ही सातत्याने लोटांगण घालत बसलेलो आहोत. दोस्त हो, ही खरोखरच खूप शर्मेची बाब आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या ज्या काही प्रमुख जाती आहेत त्या प्रमुख जातीमध्ये या ठिकाणचा महार तथा नवबौद्ध हा राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असला, राजकीयदृष्ट्या एक संघटित असला किंवा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सुद्धा जर सर्वाधिक संख्या जर बौद्धांची आहे असं मानलं तरी देखील नंतरच्या उर्वरित अठ्ठावन्न जातींची जर गोळाबेरीज केली तर दोस्त हो, ही गोळाबेरीज जवळपास एक ते दीड कोटीपर्यंत जाऊ शकते. मग ह्या दीड कोटीच्या अनुषंगानं काय नियोजन असलं पाहिजे? ह्या दीड कोटी लोकसंख्येची या प्रचंड अशा छोट छोट्या जातीमध्ये विभागलेला जो काय मतदार आहे या मतदाराशी कुणी का बोलणं करत नाही याचं जर कारण शोधलं तर त्याचं कारण म्हणजे आमचं दुबळं, लाचार आणि गुलामीचं राजकारण. या गुलामीच्या राजकारणामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या या समूहाकडं कुठल्याही राजकीय पक्षाला आवश्यकता वाटत नाही की यांना मी विचारात घेतलं पाहिजे, कारण आमचेच असलेले जे गुलाम आणि दलाल त्या वाड्यावर जाऊन रात्रंदिवस त्यांची हांजी हांजी करत बसलेले आहेत, त्यांचे चळवे तळवे चाटत बसलेले आहेत. आणि म्हणून अशा या गुलाम लाचार लबाड राजकारणामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या या समूहाकडं कुठल्याही राजकीय पक्षाला जावं वाटत नाही, यांच्याशी बोलावं वाटत नाही, यांच्याशी चर्चा करावं वाटत नाही. आणि म्हणून आत्ताची जी काही राजकीय ज्या आघाड्या सुरू आहेत, ज्या राजकीय तडजोडी सुरू आहेत, ज्या राजकीय वाटाघाटी सुरू आहेत, लोकसभेच्या अनुषंगानं कुठल्या मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी जी काय ओढताण चालू आहे, या व्यवहारामध्ये ज्यांना काडीचंही स्थान नाही, ज्यांना काडीचीही किंमत नाही, असा असणारा जो काही खरा वंचित समूह आहे यांना शरम वाटणं गरजेचं आहे, यांच्या नेत्यांना शरम वाटणं गरजेचं आहे की उद्या आम्हाला मतदान करावं लागणार आहे, आम्हाला न विचारता देखील आम्हाला मतदान करावं लागणार आहे आणि आम्ही बेशरमपणे आम्ही मतदान करणार आहोत की आम्हाला कुणीही ना विचारलेलं नाही, आमच्याशी कुणीही बोललेलं नाही, आम्हाला कुणीही विचारून निवडणुकीमध्ये उतरलेलं नाही. असं असताना सुद्धा आमच्या बेशरम राजकारण्यापायी या मोठ्या संख्येनं असलेल्या या खऱ्या वंचितावर या ठिकाणी अन्याय होणार आहे. आणि म्हणून उद्याची जी काय दोन हजार चोवीसची जी काही देशाची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असेल, या भवितव्य ठरवणाऱ्या एवढ्या मोठ्या युद्धामध्ये जर आम्हाला किंमत असणार नाही तर ही किंमत निर्माण करण्यासाठी आम्ही काय विचार करणार आहोत, आम्ही काय नियोजन करणार आहोत, आम्ही नियोजन करणार आहोत की नाही आहोत, आम्हाला आमच्या स्वत्वाची, आमच्या अस्तित्वाची, आमच्या अस्मितेची काही चिंता आहे की नाही, या संदर्भात प्रत्येक नेतृत्वानं वंचितातील मातंग, ढोर, चर्मकार, मेहतर, वाल्मिकी, हिंदू खाटे असा जो काही विखुरलेला जो वंचित आहे त्या विखुरलेल्या समूहातील राज राज्यकर्त्यांनी, राजकीय नेत्यांनी या बाबतीत चिंतन करणं गरजेचं आहे, विचार करणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं वंचितच्या स्वाभिमानी राजकारणाची या ठिकाणी दखल घेतल्या जाते, परंतु आम्ही एवढे बहुसंख्येनं असताना सुद्धा आम्हाला आमच्या भागातील साधा आमदार असेल किंवा पडलेला आमदार असेल हे सुद्धा जर आम्हाला विचारणार नसतील तर खरोखरच दोस्तो अशा पद्धतीचं लाचारीचं राजकारण आम्ही किती वर्ष करणार आहोत याबाबत आपण चिंतन केलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे. आणि उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या महायुद्धामध्ये आम्हाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे, आमच्याशी सुद्धा बोललं पाहिजे, आमच्याशी सुद्धा वाटाघाटी केली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार पुढे येणं गरजेचं आहे. आणि त्या विचारातून ज्यांना ज्यांना राजकीय चर्चेतून, राजकीय व्यवहारातून ज्यांना ज्यांना डावललेलं आहे अशा डावललेल्या वंचितांची अभेद जर एकजूट झाली, जर या निवडणुकीला आम्ही जर सगळे एक होऊन जर सामोरे गेलो तर दोस्त हो, प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आम्ही निवडून येणाऱ्याला पाडू शकतो आणि पडणाऱ्याला निवडून आणू शकतो, एवढी ताकद ही खऱ्या वंचितांची आहे. आणि म्हणून उद्याच्या या लोकसभेच्या महायुद्धाकडे युद्धाकडे आम्ही अत्यंत गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. या युद्धामध्ये आम्ही सुद्धा लढलं पाहिजे. या युद्धामध्ये हार होईल की जीत होईल, परंतु या मैदानामध्ये आम्ही उतरलो पाहिजेत. आणि खरोखरच जर आम्हाला कुठल्याही पक्षाकडून, कुठल्याही आघाडीकडून जर ह्या खऱ्या वंचितांना जर न्याय मिळणार नसेल तर ह्या खऱ्या वंचितांना आपली राजकीय ताकद दाखवण्यासाठी उद्याच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विचार केला पाहिजे, अशी आम्ही आपणास सर्वांना आग्रहाची, कळकळीची विनंती करत आहोत. धन्यवाद.